आमच्या अनेकांच्या पिढ्या संपल्या, परंतु या तालुक्यात विकास कशाला म्हणतात ते आम्हाला पाहायला मिळाले नाही असे अनेक ज्येष्ठ नागरिक सांगत आहे. परंतु या तालुक्यातील विकास काय आहे हे मी पुढील कार्यकाळात दाखवून देईल. मला माझा स्वतःचा विकास करायचा नाही तर या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे, असा विश्वास महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. sangmner तालुक्यातील गोडसेवाडी आणि मिर्झापूर येथील मतदारांच्या महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी गाठीभेटी घेतल्या. त्यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत खताळ बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, रमेश काळे, काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलेले नांदुरी दुमालाचे माजी सरपंच मीनानाथ शेळके, मिर्झापूरच्या विद्यमान सरपंच कमल हांडे, त्यांचे पती सीताराम हांडे, अनिल निळे, सुरेश निळे, दत्ता हांडे, पंढरी वलवे, केशव वलवे, गणेश वलवे, संतोष वलवे, नवनाथ नवले, संदीप भालके, रमा निळे, सोमनाथ नेहे, संजय कवडे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार खताळ म्हणाले की प्रत्येक मध्ये ज्येष्ठ नागरिक, तरुण, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात माझ्या निवडणुकीसाठी अर्थसहाय्य करत आहेत. त्यामुळे ही निवडणूक लाडक्या बहिणींनी तसेच ज्येष्ठ नागरिक व तरुणांनी तसेच सर्वसामान्य जनतेने हातात घेतले आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास खताळ यांनी व्यक्त केला. बहिणीच्या माध्यमातून धनादेश देण्यात येत आहे. अनेक नागरिक धनादेश देऊन माध्यमातून अमोल खताळ यांना मदत करत आहे व ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. संपूर्ण तालुक्याने यावेळी परिवर्तन करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. येणाऱ्या 23 तारखेला sangmner विधानसभेमध्ये जो चमत्कार होईल तो संपूर्ण राज्य देश पाहिल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. नांदुरी दुमाला गावचे माजी सरपंच मीनानाथ शेळके म्हणाले की महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळवून दिला, तर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील असंख्य बहिणींना या योजनेचा लाभ मिळवून दिल्यामुळे त्याचा फायदा नक्कीच उमेदवार खताळ यांना होणार आहे.
sangmner तालुक्याचा भूषण आणि तरुणांचे अगदी जवळचे म्हणजे तरुणांचे नेते आहे ते, पण जिव्हाळ्याचा विषय तरुणांच्या असे आपले संगमनेरचे आणि आपल्या जवळचे आपल्याच गावचे म्हणायचे आपले अमोलभाऊ खताळ आज आपल्या sangmner तालुक्याचे विधानसभा 217 याच्यातून उमेदवारीसाठी उमेदवारी करतायत. शिवसेनेचा आपल्याला धनुष्यबाण चिन्ह आहे, तर आपल्याला सर्वांना अमोल भाऊंना निवडून आणायचंय भरघोस मताने. आपल्या मिर्झापूर गावातून, आपल्या मिर्झापूर गावातून.
आपल्याला 100% प्रतिसाद द्यायला, 100% मतदान आपल्याला भाऊंना करायचंय. आपल्या गावाचे, आपल्या जवळचे घरातले माणूस म्हटलं तरी चालेल. कधी पण तुम्ही भाऊंना फोन करा, तुमच्यासाठी एनी टाइम भाऊंना कधी पण फोन करा, काही काम आहे, भाऊ लगेच त्या कामाची तत्परता दाखवणार आणि लगेच कामाला म्हणजे ते काम लगेच वेळेत होतं. असं नाही का आपल्या कोणाची शिफारस घ्या का हे करा का काय करा, आपल्या त्यासाठी आपल्या जवळचा व्यक्ती आणि जवळचा माणूस आपल्याला पाहिजे, आपल्या हक्काचं कोणतरी पाहिजे आपल्याला. यासाठी आपल्याला अमोल भाऊंना इथं निवडून द्यायचंय, आमदार करायचे sangmner तालुक्यातलं. आपल्या यासाठी जमलेलो आहेत आपण इथं. आता मोटरसायकल रॅली आणि गावात पण जाणार आहोत. गावात पण एक सभा लावली आपण त्या सभेसाठी. पण सगळ्यांना एकच सांगतो का आपल्याला फक्त आपल्या गावातले कामं आणि तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हा भाऊला आमदार करायचं आहे. आणि आपल्या सर्वसामान्यांचा माणूस आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला 100% अमोल भाऊंनाच आमदार करावं लागेल, दुसरा पर्याय नाही. तेव्हा सर्वांनी लक्षात घ्यायचं आणि येत्या 20 तारखेला 1 नंबर बटन आहे आपलं, 1 नंबर बटन दाबून धनुष्यबाण चिन्ह दाबून अमोल भाऊंना भरघोस मतांनी विजयी करायचं आपल्याला. एवढा निश्चय करायचा आहे. भाऊ अशी विनंती आहे आम्हाला, 23 तारखेला आले आमच्या तुकाई मातेच्या तिथं दर्शनाला तुम्ही आले पाहिजे, आमची सर्वांची एक इच्छा आहे तिथं. हा, आपल्या गावामध्ये आहेत काही झालंय आता, पण तरी पण आपल्या गावात चांगला प्रतिसाद दिलाय. तरी पण आता काही जर येत नाही समोर, काही म्हणतात हे, पण ठीक आहे, आपल्याला काही अडचण नाही त्याची. फक्त मला त्याची आपल्या भाऊ जवळचा माणूस आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या आणि मतदान करा. आता बाकी पुढचं सविस्तर भाऊच बोलते.
आज आपल्या श्री क्षेत्र मिर्झापूर गावामध्ये आपल्या या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आपले महायुती आणि महाविकास आघाडी या लढतीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार, आपले सर्वसामान्य कुटुंबातील, आपल्यासारख्याच कुटुंबातील एक शेतकरी राजाचा मुलगा आज या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण उभे राहिलेले आहेत आणि त्यांना भरभरून अशी आपल्या तालुक्यातून प्रत्येक खेडेपाड्यातून, तालुक्याच्या ठिकाणातून भरभरून असा पाठिंबा त्यांच्या पाठीशी सर्व जनतेने उभा केलेला आहे. मी आमच्या गावातून सुद्धा मी 80 ते 85% अमोलभाऊंना भरभरून मतदान करणार आहे. यापूर्वी आपल्या गावची किंवा नांदुरी असेल, पिंगुरी असेल, निमगाव असेल, आपली सर्व पंचक्रोशी असेल, आपण 45 वर्षाचा इतिहास आपण सर्व गावकऱ्यांनी पंचक्रोशीने अनुभवलेला आहे. अनुभव ज्या वेळेला 1984 साली नवनाथ पाणी पुरवठा आमच्या गावामध्ये सहकारी नवनाथ पाणी पुरवठा सहकारी सायकल ज्या वेळेला आम्ही आणली, त्यावेळेला आमचे बंधू शंकर नाना पाटील वगैरे हे चीफ प्रमोटर, सगळे गावकरी सांगतील. त्यावेळेला परिस्थिती हलाखीची, एवढी हलाखीची की मजुरी, अक्षरशः मजुरी लोक पाणी पिण्याला नव्हतं आमच्या गावात. दिपोळी धरणाचं पाणी तो भागात निघत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये नवनाथ पाणी पुरवठा आमचे बंधू शंकर नाना पाटील यांनी ठराव घेतला की आपल्याला पाईपलाईनशिवाय पर्याय नाही, आपल्याला पाणी पिण्यासाठी सुद्धा मिळणार नाही. निर्णय घेतला, गावकरी जमावले, मिटिंग घेतली आणि अक्षरशः घरची भाकर मिरची भाकर मागून एक वर्षभर काळाला पाईपलाईन बांधून त्यांनी हे काम केलं. फक्त त्यांनी एक केलं की आता जे आपले नेते नेते म्हणत होते आजपर्यंत, त्यांना विचारलं नाही. फक्त एक आपले गुंजाळ साहेब MD होते, गुंजाळ साहेबांच्या सल्ल्याने पूर्ण काम पूर्ण केलं. नाबार्डचं लोकांना कर्ज मिळत नव्हतं, पण 9 लाखाचं कर्ज मंजूर करून आणलं. 9 लाख रुपये कर्ज मंजूर करून आणून.